नमस्कार मित्रांनो, राज्यात 15,000 शिक्षकांची भरती होणार आहे. तसेच शालेय शिक्षण विभागाकडून सरकारला प्रस्तावसुद्धा देण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एकूण रिक्त पदापैकी 80% शिक्षकाची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने 14 ते 15,000 शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली आहे. याबाबतचा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे. जिल्हा परिषद शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजी वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या, त्याची सुनावणी शिक्षण आयुक्ताकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा परिषदेमधील एकूण रिक्त पदाच्या 80% शिक्षकाची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्याचबरोबर वशिलेबाजालाही या ठिकाणी लगाम लागणार आहे. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरूनच एक पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील असे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी सांगितले. त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वशिलेबाजाला लगाम या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने लवकरच शिक्षक भरती होणार आहे. तुम्ही जर शिक्षक भरतीची तयारी करत असाल तर लागा तयारीला, कारण आता ही भरती लवकरच अशा पद्धतीने होणार आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.